All India student federation Bhandara जिल्हा कौन्सिलची विश्राम भवन भंडारा येथे आज दिनांक 23 जानेवारी 2024 रोजी दुपारी 3 वाजता पत्रकार परिषद घेण्यात आली. दरम्यान या पत्रकार परिषदेदरम्यान सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त एआयएसएफच्या वतीने हस्ताक्षर मोहीम राबविण्यात येणार असून त्या माध्यमातून 5 करोड विद्यार्थ्यांच्या सह्या घेणार असल्याची माहिती राज्य सचिव वैभव चोपकर यांनी दिली. सोबतच नवे नवे शैक्षणिक धोरण रद्द करा, शिक्षण विभाग राज्य सूचीमध्ये समाविष्ट करा, सीयूईटी व नीट परीक्षा रद्द करा, सर्व शैक्षणिक संस्थांमध्ये विद्यार्थी संघाच्या निवडणुका सुरू करा, सर्व शैक्षणिक संस्थांमध्ये शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांची भरती करा, महाराष्ट्रातील दुष्काळग्रस्त विद्यार्थ्यांचे संपूर्ण शैक्षणिक शुल्क माफ करा, महाराष्ट्रात ओबीसी विद्यार्थ्यांसाठी मंजूर झालेले 72 वसतिगृहांचे काम तात्काळ सुरू करा, एसटी एसटीच्या निर्वाह भत्त्यामध्ये वाढ करा, अशा विविध मुद्द्यांना घेऊन यावेळी राज्य सचिव वैभव चोपकर यांनी निषेध व्यक्त केला आहे. त्यावेळी त्यांच्यासह अपेक्षा वैद्य, आशिष वंजारी, सोपान माकडे, आयुषी गजभिये, अंजू कुमरे, एसएसचे अधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.